नमस्कार, Mahamediawatch news मध्ये आपले स्वागत आहे. कोट्यवधींच्या खंडणीसाठी अपहरण झालेला हिरे व्यापारी शहा यानेच अपहरणाचा बनाव केल्याचे उघड झाले असून मंगळवारी गुन्हा दाखल झाल्यानंतर बिबवेवाडी पोलीस व गुन्हे शाखेने गेले 4 दिवस शेकडो ठिकाणांचे सीसीटीव्ही फुटेज तपासून तो मुंबईच्या दिशेने कळंबोलीपर्यंत गेल्याचे दिसून आले.
आता तो जसं सांगतो तसं तसं.
पोलीस आपल्या मागावर असल्याचे समजताच हिरे व्यापारी शीतल शाह स्वतःहून काल बिबवेवाडी पोलीस ठाण्यात हजर झाला. त्याच्यावर 2.5 कोटी रुपयांचे कर्ज झाले होते. वसुलीसाठी दबाव आल्याने हा बनाव केल्याचे शाह याने पोलिसांना सांगितले आहे. अलीकडच्या काही महिन्यांपासून पुणे शहरात कोट्यवधींच्या फसवणुकीचे गुन्ह्याचे प्रमाण वाढल्याने पोलीस हैराण झाले आहेत.
माझी बॅग आहे.
हे संपूर्ण प्रकरण काय होतं?
आपली माहिती अगदी बरोबर आहे. दिनांक 4/3/25 अर्थात मंगळवारी बिबवेवाडी पोलीस स्टेशनला भारतीय न्यायसंहिता 2023ची कलम 140(2) प्रमाणे अपहरणाचा गुन्हा दाखल झाला होता. यामध्ये आपल्याला माहिती आहेच, 3 तारखेला सायंकाळी साधारणतः 5 वाजून 59 मिनिटांनी यातील अपहृत इसम तिथल शहा यांच्या पत्नीला 2 कोटी रुपये तयार ठेवा, तुमच्या सासऱ्यांकडून पैसे घ्या असा कॉल आला होता. त्या अनुषंगानं मागील 3 दिवस झालं पोलीस सतत तपास करत होते. सर्व प्रकारे CCTV असतील, हॉटेल लॉजेस चेकिंग असेल, त्याचे तांत्रिक डिटेल्स काढणं असेल, बँक डिटेल्स काढणं असेल, त्याचे मित्र नातेवाईक यांच्याकडे शोध घेतला आणि संपूर्णपणे आमच्या लक्षात आलं होतं की त्याचा जो हिऱ्याचा व्यवसाय आहे त्यामध्ये त्याला नुकसान झालेलं होतं. जवळपास 1 कोटीहून अधिक लोकांची देणी होती आणि त्या लोकांनी त्याच्यामागे त्यांचे पैसे मिळवण्यासाठी तगादा लावलेला होता आणि त्याला घाबरून त्यानं हा अपहरणाचा बनाव केल्याचं स्पष्ट झालेलं आहे. आणि त्यांची आदल्या दिवशी पत्नी वडिलांबरोबर चर्चासुद्धा झाली होती की याचा मार्ग कसा काढायचा. आणि त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी त्यांनी स्वतःच्या फोनवरून एक बनावट आवाज काढून पत्नीला तसं कळवलं आणि त्यावरून पत्नीच्या तक्रारीवरून बिबवेवाडी पोलीस स्टेशनला अपहरणाचा गुन्हा दाखल झालेला होता.
तर काय झालं, तो पुढे कसा आला, शोध मोहिमेत काय सापडलं आणि तो सध्या आपल्यासोबत आहे?
यामध्ये गुन्हे शाखा आणि स्थानिक बिबवेवाडी पोलीस स्टेशन सर्व अँगल्स समोर ठेवून तपास करत होते. त्यामध्ये काल एक कॉल झाला होता आणि तांत्रिक तपासाच्या आधारे पोलीस जवळपास पोचले होते आणि जेव्हा या अपहृत इसम शीतल शहाच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी स्वतःहून बिबवेवाडी पोलीस स्टेशनचे सिनियर PI यांच्या समोर ते हजर झालेले आहेत आणि संपूर्ण घटनाक्रमाबाबत त्यांचा आता सविस्तर स्टेटमेंट नोंदवण्याचं काम चालू आहे. याबाबत अधिक सविस्तर माहिती आम्ही आपल्या माध्यमासोबत शेअर करणार आहोत.
हो.